मिरजेत ऑक्सीजन पार्क 2 चक्कर सडक उद्यान उद्घाटन समारंभ, 1,500 वृक्ष लागवड संकल्प, प्रणव बिल्डकॉन किशोर पटवर्धन यांची संकल्पना. Oxygen park urban republic township Miraj जवळ प्रणव बिल्डकॉन मिरजचे किशोर पटवर्धन यांच्या संकल्पनेतून ऑक्सिजन पार्क 2ची निर्मिती केली जाणार आहे. मिरज शहरामध्ये प्रणव बिल्डकॉनतर्फे मॉर्निंग वॉकर्समध्ये लोकप्रिय असणाऱ्या ऑक्सिजन पार्कजवळ चक्कर सडकेवर मनपाच्या 1.5 एकर क्षेत्रावर एक सर्वांग सुंदर बगीचा निर्माण करण्यात केला जात आहे. या उपक्रमामध्ये प्रशस्त वॉकिंग ट्रॅक, त्यालगतच लहान मोठी मिळून सुमारे 2,500 ते 3,000 झाडे लावण्यात येणार आहेत. आज शुक्रवारी दिनांक 9 ऑगस्ट रोजी सकाळी मनपा आयुक्त माननीय शुभम गुप्ता यांच्या हस्ते या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी प्रणव बिल्डकॉनचे किशोर पटवर्धन, प्रणव पटवर्धन, प्रतीश पटवर्धन, माननीय सुरेशबापू आवटी, निरंजन आवटी, क्रेडाई SANGLI चे श्री जयराज सगरे तसेच क्रेडाईचे सर्व पदाधिकारी, मनपाचे अतिरिक्त आयुक्त श्री अडसूळ साहेब तसेच येथील वॉकर्स क्लबचे श्री तानाजी ओमासे, अण्णा आचार्य आणि सर्व निसर्गप्रेमी मंडळी उपस्थित होती.
येथे SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका आणि प्रणव बिल्डकॉम याच्या संयुक्त विद्यमानाने ऑक्सिजन पार्क 2 याचा प्रारंभ करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जवळजवळ एल शेपमध्ये खूप मोठा क्षेत्र ऑक्सिजन पार्क, वॉकिंग ट्रॅक आणि किऑस्कच्या संयुक्त डिझाईनमध्ये डेव्हलप करण्यात येणार आहे. खूप सुंदर उपक्रम आहे, कारण आपल्याला हा एक उपक्रम असा एक उदाहरण प्रस्तुत करतो की आपल्याला विकास आणि पर्यावरण याच्या दोघांचा समावेश करून कसं आपल्याला पुढे जाता येईल. नॉर्मली आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपण बोलतो विकास आहे तर पर्यावरण नाही, पर्यावरण आहे तर विकास नाही, पण असा नाही आहे. दोन्ही एकत्रित पण होऊ शकतात आणि त्याचे खूप सुंदर उदाहरण आपल्याला पुढच्या 3 ते 4 महिन्यात इकडे बघायला मिळणार आहे. माझी या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा आहे आणि मला खात्री आहे की मिरजचे जेवढे नागरिक आहेत त्यांना सगळ्यांना या उपक्रमाचा खूप लाभ होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रणव बिल्डकॉन आणि SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेतर्फे एक संयुक्त उपक्रम या ठिकाणी उद्घाटित झालेला आहे. माननीय आयुक्त गुप्ता साहेबांच्या हस्ते या आत्ता प्रकल्पाचं उद्घाटन नुकतंच पार पडलं. यामध्ये आपण जी चक्कर सडक म्हणून ओळखतो तर तो पूर्ण चक्कर सडकचा जवळजवळ 425 मीटर लांबीचा भाग जो आहे हा पूर्ण सुशोभीकरण करण्यात येणार आहे. या चक्कर सडकेच्या पश्चिम दिशेला जी एक पट्टी या ठिकाणी कुठलाही तिथं काटे कुटे आणि कचरा या ठिकाणी प्रादुर्भाव होता तर त्याचं संपूर्णपणे गार्डनमध्ये आणि वॉकिंग ट्रॅक, जॉगिंग ट्रॅकमध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. यामध्ये रस्त्याच्या दुतर्फा जवळजवळ 400 मोठी झाडं लावण्यात येत आहेत आणि हे काम करण्याचं भाग्य आयुक्त साहेबांनी आणि महापालिकेने मला दिलं, याबद्दल मी मनपूर्वक आयुक्त साहेबांचे आणि महापालिकेचे आभार मानतो. आणि याचबरोबर या सुशोभीकरणाबरोबर हा जो रस्ता आहे हा रस्ता देखील लवकरात लवकर महापालिकेने पूर्ण करावा अशी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.